Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा तालुक्यातील मानूर ग्रामपंचायतपैकी बिंद्रावन जामुनसोंडा या रस्त्यावर संरक्षण भिंतीचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ठेकेदार भदाणे यांना दिल्याचं समजतंय. परंतु बऱ्याच दिवसापासून हे काम रखडले असून काही दिवसांपूर्वी त्या परिसरात झालेल्या पावसामुळे संरक्षण भिंतीचं काम अपूर्ण राहिल्याने रस्त्याला मोठे भगदाड पडलंय. त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झालाय. मुख्य म्हणजे त्या ठिकाणी ठेकेदाराकडून सावधानतेचा इशारा म्हणून कोणत्याही उपाययोजना केलेल्या नाहीत. त्यामुळे रात्री अपरात्री येणाऱ्या वाहनांचा मोठा अपघात होऊन नागरिकांना आपला जीव गमवावा लागू शकतो अशी दाट शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत ग्रामस्थांकडून ठेकेदाराला वारंवार सांगण्यात आले होते, परंतु ठेकेदाराकडून गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना याबाबत बोललो आहे, काम होईल असं सांगण्यात येते. म्हणून ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार महाराष्ट्र क्रांती न्यूजने पोहोचून परिस्थितीचा आढावा घेतला. बघा सविस्तर ग्राउंड रिपोर्ट. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. आज आपण सटाणा तालुक्यातील मानूर ग्रामपंचायतपैकी जामुनपाडा अ, या गावाच्या रस्त्यावर आहोत आणि त्या ठिकाणी नागरिक समस्यांसाठी नागरिकांच्या तक्रारीनुसार आपण त्या ठिकाणी जात असताना अ, आपल्याला एक रस्ता दिसतो आहे आणि तो धोकादायक अवस्थेमध्ये रस्ता आहे असं आपल्या निदर्शनास आलेला आहे. आताच अ, काही दिवसापूर्वी एका ठेकेदारामार्फत अ, या ठिकाणी धक्क्याचं काम चालू आहे अशी एकंदरीत परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. परंतु त्या अ, ठेकेदाराकडून काम करत असताना या ठिकाणी जे अ, सुरक्षेच्या दृष्टीने जी पावलं उचल उचलली गेली पाहिजेत त्या पद्धतीने कुठले कुठल्याही प्रकारचा सुरक्षेचा उपाय या ठिकाणी झालेला नाही असा दिसत आहे. हा जो धक्का आहे तो पूर्णपणे खालीच आहे, अजून तो वरती येणं गरजेचं आहे, जेणेकरून या ठिकाणाहून जे वाहनं जात असतील अ, त्यांना कुठल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही अशी परिस्थिती आहे. कुठल्या ठेकेदारामार्फत हे काम अ, करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने काम चालू आहे, तिथली तेथील जे नागरिक आहेत ते अ, आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोल बोलणार आहोत. कधीपासून हे काम अ, चालू करण्यात आलेलं आहे?
तरी चार पाच महिना होईना.
चार पाच महिना होईल.
हम्म.
मग अ, आता किती दिवस जात काम बंद?
चार पाच एक म्हणजे एखाद महिना काम चालू होईना आणि लगेच बंद होईना.
लगेच बंद
हा, म्हणजे पाच एक महिना पै चालू होईना आणि चार एक महिना पै म्हणजे आता बंद व्हायला होई त्याला.
मग तुम्ही ठेकेदारला कधी भेटणार का बाबा हे धोकेदायक अ, अशा आड काहीतरी कर अशा सांगणार?
त्याला सांगता बी तरी फोन बी टाइमवर उचलत नाही ती. मग काय करत तट नाही ते एखाद गाडीवाला अंग उन्हात चालना सरळ निघी.
अशा अपघात होईलच.
हा, दोन एक जण पडेल होता आठ रस्ताला वाळवतो आम्ही गावात नाही एक आणि कटला तरी पाहुणा येल होता, त्या पाहुणा पण पडणार तट.
दोन तीन ठिकाणी दोन तीन गाड्यावाला पडी गेला.
आणि इकडनं रहदारी अं, म्हणजे जास्त प्रमाणात राहत येणार जाणार
येणार जाणार मग हा मजूर म्हणजे मजूर काय आम्हाला शेतकरी झाला येवा जावाला तोच आवाज रस्ता, तंगाई रस्ता नाही ना, नुसता आवाज रस्ता आम्हाला.
मजूर वगैरे नाही का? हम्म, हम्म. तुम्हाला काय नाव काका?
गंगाराम गांगुर्डे.
तुम्ही ब्याडलाच राहणार?
हा.
हा, किती दिवस पे आशा?
ते आई माणूस सांगणार तेवढा दिवस.
तेवढा दिवस पे आशा.
हा.
आता समजा हा अं, आडच व्हायना नाही तर अं, काय म्हणजे ठेकेदारला काय कारवाई व्हायला पाहिजे?
मग काय व्हायला पाहिजे ना.
त्यावर कारवाई
मग व्हायला पाहिजे.
निश्चित या ठिकाणी या रस्त्याचं काम जर केलं नाही, या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना केल्या नाही तर त्या ठेकेदारावर, संबंधित ठेकेदारावर कारवाई होणं गरजेचं आहे असं एकंदरीत त्या नागरिकांचं म्हणणं आहे. म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये रस्त्यांची दुरावस्था असेल आणि नागरिकांचा जीव दे जात असेल तर अशा ठेकेदारांवर का कडक कारवाई करून त्यांना शासन होणं तितकंच महत्त्वाचं आहे. सहकारी मित्र वामन शिंदेसह मी प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.